शेतकरी मित्रांनो नमस्कार. AgroIndia या यूट्यूब चॅनलवर मी वैभव तुमच्या सगळ्यांचंच मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा मला प्रश्न होता की आम्ही उन्हाळ्यामध्ये फवारणीचं व्यवस्थापन तर करतो पण आम्हाला समाधानकारक रिझल्ट प्राप्त होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्याचे नेमके कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतोय की त्याचे 4 ते 5 असे मेजर कारण आहे जे नक्कीच तुम्ही शेतकऱ्यांनी लक्षात ठेवले गेले पाहिजे. आपल्या शेतकऱ्यांकडून नकळत या चुका होत असतात ज्याच्यामुळे आपल्याला फवारणीचे समाधानकारक रिझल्ट प्राप्त होत नाही. तर त्या नेमकं कोणत्या चुका आहेत ज्या आपण करतो आहोत आणि त्यावर आपण कशा पद्धतीने निराकरण करू शकतो हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतोय शेतकरी मित्रांनो. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या AgroIndia या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉन सुद्धा नक्कीच प्रेस करा. शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये जर आपण उन्हाळ्याच्या टेम्परेचरचा विचार केला तर 40 डिग्री सेल्सिअसपेक्षाही जास्त आपल्याला टेम्परेचर पाहायला मिळतं. आणि नक्कीच शेतकरी मित्रांनो, अशा वेळेस फवारणी करणं हे खूप कॉम्प्लिकेटेड जरी गोष्ट असली पण त्याचे समाधानकारक रिझल्ट घेणं हे आपल्या हातात आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचे समाधानकारक रिझल्ट घेण्यासाठी सगळ्यात पहिला जो मुद्दा आपण शेतकरी बांधवांनी लक्षात ठेवला गेला पाहिजे ते म्हणजे शेतकरी मित्रांनो, योग्य औषधी कॉम्बिनेशनचा वापर. बऱ्याचदा काय होतं शेतकरी मित्रांनो, आपण कृषी केंद्रामध्ये जात असतो आणि आपण एक बिमारी सांगितली त्यावर आपल्याला औषधी दिल्या जात असतात. पण आपण काय करायचं शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतावर आधी निरीक्षण करून घ्यायचं की आपल्या शेतावर कशा कोणत्या पद्धतीचा अटॅक आहे, सकिंगचा अटॅक आहे, बुरशीजन्य रोगाचा अटॅक आहे किंवा त्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता आहे. या सगळ्या गोष्टीचे अनालिसिस करून आपण कृषी केंद्रात गेलं गेलं पाहिजे आणि नंतर तिकडून त्या पद्धतीनं औषधी आणली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिली चूक आपण हे करतो की आपण कोणत्या औषधी कॉम्बिनेशन स्प्रे करत असतो ज्याच्यामुळे आपल्याला पूर्णपणे समाधानकारक रिझल्ट भेटत नाही. दुसरं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे काही त्याचं प्रमाण आहे 15 लिटरच्या पंपासाठी किंवा 20 लिटरच्या पंपासाठी ते प्रमाण आपण अचूक आपल्या पंपामध्ये टाकलं गेलं पाहिजे. कधी कधी काय होतं शेतकरी मित्रांनो, आपण ते प्रमाण कमी करत असतो किंवा आपण त्याचं प्रमाण हे वाढवत असतो. अशा वेळेस आपल्याला दोन्ही वेळेस विपरीत परिणाम पाहायला मिळतात. जर आपण प्रमाण कमी टाकलं तर आपल्याला समाधानकारक रिझल्ट येणार नाही आणि जर आपण प्रमाण अधिक टाकलं ना तर कधी कधी काय होतं शेतकरी मित्रांनो, प्रत्येकदा तर नाहीच पण कधी कधी पीक भाजण्याची समस्या, पीक पिवळं पडण्याची समस्या किंवा रूट आपले डॅमेज होण्याची समस्या, पीक शॉकमध्ये जाण्याची समस्या आपल्याला पाहायला मिळते. म्हणून शेतकरी मित्रांनो, आपण जे काही प्रमाण रिकमेंडेड प्रमाण आहे ते आपण प्रमाण अचूक आपल्या पाण्यात पडले पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण फवारणीचं व्यवस्थापन हे केलं गेलं पाहिजे. तिसरं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण फवारणीचं व्यवस्थापन करताना योग्य वेळी फवारणीचं व्यवस्थापन करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये टेम्परेचर जर आपण विचार केला तर 35 डिग्री सेल्सिअस ते 40 डिग्री सेल्सिअस कॉन्स्टंट टेम्परेचर असते आणि अशा वेळेस जमिनी सूर्यप्रकाश का करते शेतकरी मित्रांनो, जर आपण उन्हात फवारणी केली ना तर ते पटकन ऑप्टिक करत असते, त्याच्यामुळे फवारणी आपली प्रॉपरली झाडावर लागत नाही आणि आपल्याला त्याचा समाधानकारक फायदा होत नाही. म्हणून शक्यतो आपण फवारणी करताना सकाळी किंवा सायंकाळच्या वेळेस केली गेली पाहिजे. जर आपण सकाळी 10च्या आधी करत आहे आणि सायंकाळी 4:30च्या नंतर करत आहे तर नक्कीच तुम्हाला फवारणी व्यवस्थापन करताना कुठली अडचणी जाणार नाही आणि त्यानंतर तुम्हाला त्याचे रिझल्टही समाधानकारक येण्यास खूप जास्त प्रमाणात मदत होईल.
ते शेतकरी मित्रांनो, त्यानंतर चौथा जो पॉईंट आहे तो म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर आपण उन्हाळ्यामध्ये फवारणी व्यवस्थापन करताय तर नक्कीच एका औषधीचा वापर त्यामध्ये नक्कीच करा. तर ते म्हणजे शेतकरी मित्रांनो सिलिकॉन बेस्ड स्टिकर किंवा स्प्रेडर. याचा वापर तुम्ही नक्कीच फवारणी व्यवस्थापनामध्ये करा शेतकरी मित्रांनो, कारण याच्यामुळे काय होतं, जे काही आपण औषधी फवारणी करत आहोत तर त्याच्यामध्ये ते लवकर स्प्रेड होत असतं आपल्या पिकावर, त्या पानांवर, आणि ते लवकर शोषून घेत असतं पीक. त्यामुळे काय होतं, आपल्याला रिझल्ट येण्यास चांगली मदत झालेली पाहायला मिळते. आणि हे वापरत असताना प्रति 15 लिटरच्या पंपात आपण 5 ml या प्रमाणात त्याचा वापर केला गेला पाहिजे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर जर पाचव्याचा मी विचार केला तर आपण जे काही फवारणी व्यवस्थापन करतो ना, तर ते फवारणी व्यवस्थापन करताना आपण थोडीशी दाट केली गेली पाहिजे. कधी कधी काय होतं, आपण घाई गडबडीत फवारणी व्यवस्थापन जिथं 5 पंप मारायचे तिथं 4 पंपच मारून घेतो. तसं बिलकुलही करू नका. जिकडे 5 पंप लागत आहे तिकडे तुम्ही 7 पंप मारा, पण फवारणी हे हळूवार, सावकाश आणि दाट करा शेतकरी मित्रांनो, ज्याच्यामुळे तुम्हाला चांगले रिझल्ट येण्यास खूप जास्त प्रमाणात मदत होईल. शेतकरी मित्रांनो, हे जे मी तुम्हाला मुद्दे सांगितले हे तुम्ही नक्कीच लक्षात ठेवले गेले पाहिजे आणि याचा वापर करून जर तुम्ही फवारणीचं व्यवस्थापन करताना शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 100% गॅरंटीने सांगतो की तुम्हाला तुमच्या फवारणी व्यवस्थापनानंतर रिझल्टमध्ये काही प्रमाणात तरी चांगल्या पद्धतीनं पाहायला मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला रिझल्ट हे चांगल्या पद्धतीचे पाहायला मिळणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, या गोष्टी तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा आणि फवारणीचं व्यवस्थापन करताना नक्कीच तुम्ही या गोष्टी ट्राय करून बघा, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा झालेला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तर नक्कीच विसरू नका. धन्यवाद.